तर हे न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंग म्हणजे काय? न्यूरो म्हणजे आपल्या ब्रेनचे न्यूरॉन्स असतात, लिंग्विस्टिक म्हणजे लँग्वेज असते. लँग्वेज ही दोन प्रकारची असते. एक असते की व्हर्बल लँग्वेज जी आपण बोलतोय, दुसरी आहे नॉन व्हर्बल लँग्वेज, आपली बॉडी लँग्वेज. आणि प्रोग्रॅमिंग, त्याची प्रोग्रॅमिंग आपण करत असतो. प्रोग्रॅमिंग म्हणजे काय? तर आपण असं म्हणू शकतो, एक एक्झाम्पल मी बऱ्याचदा देतो की एक रूम आहे की जी बंद आहे वर्ष झालं, तर फरशीवर धूळ असते आणि आपण त्या रूममध्ये गेलो आणि एक वाटी पाणी घेतलं आणि फरशीवर टाकलं, काय होईल? पाणी हळूहळू त्याचा रस्ता तयार करेल, राईट? सेकंड डे आपण तिथं गेलो आणि परत काय केलं, एक वाटी पाणी घेतलं, ते कोरडं झालेलं असेल जिथं पाणी टाकलं होतं तिथंच पाणी टाकलं जिथे काल टाकलं होतं, तर काय होईल, पाणी त्याच रस्त्याने पुढे गेल जिथं काल रस्ता तयार केला होता, राईट? तो जो वे तयार झाला आहे तो आहे पाथवे. तसेच आपल्या ब्रेनमध्ये न्यूरल पाथवेज तयार होतात. लहानपणापासून हे न्यूरल पाथवेज तयार होत आहेत. तुम्ही काही काम करा तरी पण तयार होतात, तुम्ही काही काम न करा तरी पण न्यूरल पाथवेज तयार होतच असतात. म्हणजे काय, आता जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला बघता, एखाद्या व्यक्तीला बघितलं की तुम्हाला प्रचंड राग येतो, येस, किंवा काहींना टेन्शन येतं, दुःख होतं त्या व्यक्तीला बघितलं की स्ट्रेस येतो, म्हणजे काय, त्या व्यक्तीबद्दल तुमच्या मनामध्ये निगेटिव्ह न्यूरल पाथवे क्रिएट होईल, राईट? त्या व्यक्तीला बघितलं की ट्रिगर होतं किंवा त्या व्यक्तीला आत्ता आठवलं तरी ट्रिगर होतं, राईट? तसंच त्याच्या विरुद्ध पण आहे. काही व्यक्तींना बघितलं की काय होतं माहिती का, तुम्हाला खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं, त्याच्याशी बोलत राहावंसं वाटतं, म्हणजे काय, त्या व्यक्तीबद्दल तुमच्या मनामध्ये पॉझिटिव्ह न्यूरल पाथवे तयार झाले. येस, तुमच्या ब्रेननं तो पॉझिटिव्ह न्यूरल पाथवे तयार केलेला आहे. म्हणजे त्या व्यक्तीला बघितलं, आठवतं, तुम्हाला प्रसन्न वाटतं, छान वाटतं. म्हणजे काय, आपण हे जे न्यूरल पाथवेज आहेत न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंगच्या माध्यमातून, इमोशनल फ्रीडम टेक्निकच्या माध्यमातून हे निगेटिव्ह न्यूरल पाथवेज आपण डिफ्यूज करू शकतो. येस, निगेटिव्हला न्यूट्रलाइज करू शकतो आणि नवीन चांगले पॉझिटिव्ह न्यूरल पाथवेज आपण तयार करू शकतो. निगेटिव्ह न्यूट्रलाइज म्हणजे एखाद्याला आपण म्हणतो ना फॉरगिव्ह करायचं आहे, let go करायचं आहे. तुम्ही real forgive real let go कधी होतं माहिती का, की एखाद्या व्यक्तीबद्दल तुमच्या मनात राग आहे किंवा त्या व्यक्तीबद्दल खूप दुःख आहे, पण त्या व्यक्तीनं तुम्हाला दुःख दिलं आणि तुम्ही म्हणताय ठीक आहे मी त्याला माफ केलं. तुम्ही बुद्धीनं बोलताय, आतून फिलिंग काय आहे? म्हणजे काय, फिलिंग माफ, रिअल माफ किंवा रिअल त्या गोष्टीला तुम्ही सोडून दिलंय, हे कधी म्हणू शकतो माहिती का? तुम्हाला आता ती घटना आठवलं की दुःख होतंय, त्रास होतोय. मी न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंगच्या काही टूल्स टेक्निक घेतो, त्याचे काही प्रोसेस होत असतात, त्यामध्ये त्यामध्ये तुम्हाला अशा काही टूल्स टेक्निक शिकवल्या जातात. तुम्हाला पहिला ती घटना आठवायला लावली लावली जाते. तुम्ही ती घटना आठवता, तुम्हाला दुःख होतो, त्रास होतो. देव ठेवायला सांगतात कोणती भावना येते, दुःख आहे, त्रास आहे, राग आहे, त्याची तीव्रता लिहायला लावतात. हां, आणि त्याच्यानंतर ना मी तुमच्याकडे काही टूल्स टेक्निक अप्लाय करून घेतो आणि परत एकदा तीच घटना आठवायला लावतो. तर तुम्ही परत एकदा तीच घटना आठवता, पण ती फिलिंग नसते. येस, असं होतं.
अ, मी गेल्या काही दिवसांपासून Suyash सरांचं पर्सनल कोचिंग घेत आहे. मला जवळपास सतरा अठरा वर्षांपासून अ, एक एका घटनेचा फार त्रास होतोय आणि ते दुःख माझ्या मनातून काही जात नव्हतं किंवा त्याची जी भीती किंवा अँक्झायटी होती ती. त्यासाठी मी अ, अ, त्यांचा क्लास घेतला होता. त्यामध्ये मला आता मोठ्या प्रमाणात फरक अ, जाणवतोय आणि तसेच अजून दुसऱ्या पण छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मी अ, घाबरून जायचे किंवा मला त्याबद्दल म्हणजे अँझायटी वाटायची, तर त्यातूनही मला आता क्लास घेतल्यापासून खूप फरक जाणवतोय. तर ओव्हरऑल मला या क्लासचा भरपूर फायदा झाला.
काही घटना असतात की एकदा घडून जातात लाईफमध्ये, पण त्या घटना आठवण करून करून आपल्याला बॉडीला प्रत्येक वेळी आपण स्वतःला त्रास देतोय, स्वतःला त्रास करून घेतोय, कारण त्या काही घटना आपल्याला डिलीट नाही होऊ शकत. असं आपण मान्यता करून धरून बसलेलं असतं की नाही डिलीट नाही होणार, डिलीट नाही होणार. पण N L P course केल्यानंतर मी डेफिनेटली मी हंड्रेड पर्सेंट सांगू शकते की माझ्यामध्ये कमीत कमी सत्तर ते ऐंशी टक्के फरक पडलेला आहे की जे काही घटना घडलेल्या होत्या त्या घटना पूर्णपणे माझ्या सत्तर ते ऐंशी टक्के माझ्यातनं त्या घटना डिलीट झालेल्या आहेत. आणि त्या घटना आहेत, आठवतात, पण त्याची जी तीव्रता होती, जे काही म्हणजे घटना घडत होत्या आणि त्या त्या घटना घडून घडून त्रास देत होते मी स्वतःला, ते पूर्णपणे कमी झालेलं आहे. मला हा ठीक आहे, घटना घडली, संपला विषय, आपल्या आपल्या लाईफमध्ये आपलं रुटीन कामं चालू दे, असं हे म्हणजे डेली लाईफमध्ये मला असं घडतंय. आणि त्याच्यानुसार माझं हेल्थ आणि मी स्वतःच मेंटली हेल्थ म्हणा, शारीरिक हेल्थ म्हणा, माझं जॉब, फॅमिली ह्याच्यामध्ये ना मी खूप हॅपी आहे.
परत मला त्यांनी जनरल ह्याच्यामध्ये घेऊन आलं. आणल्यानंतर मग मला विचारलं, कसं वाटतं आता तुम्हाला? म्हणलं काही नाही वाटत. मग ती म्हणले की परत एकदा तुम्ही घटना आठवा. मग मी परत एकदा ती घटना आठवली, परत तिथं जायचा प्रयत्न केला. मला ती घटना आठवली, पण त्या फिलिंग्स माझ्या मनात काहीच म्हणजे असं राहिले नाहीत. जेव्हा मी असं घाबरत होतो, ती घटना आठवली की मला असं क्लिक व्हायचं की जस्ट असं म्हणजे इम्पॅक्ट यायचा त्या घटनेचा, म्हणजे स्ट्रेस यायचा क्विकली. पण तो आता स्ट्रेस अजिबात राहिला नाही. म्हणजे आता घटना आठवली की मला काहीच वाटत नाही, म्हणजे फिलिंगच राहिलं नाही त्याच्या. असं आहे. म्हणजे मनातून दडपण निघून गेलं. त्या घटनेबद्दलचं जे दडपण होतं पूर्ण म्हणजे पूर्ण माझं व्हॅनिश होऊन गेलं आणि मी आता सध्या रिलॅक्स फील करतो.